सोमवती अमावस्येला हे उपाय करा, जीवनातील सर्व कष्ट दूर होतील. सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. त्यानंतर भगवान shiv आणि माता पार्वतीच्या मंदिरात जावे आणि विधीनुसार त्यांची पूजा करावी. तसेच शिवलिंग आणि माता पार्वतीच्या मूर्तीवर विषम संख्येने सात किंवा अकरा वेळा कच्चा धागा गुंडाळा. असे केल्याने व्यक्तीचे वैवाहिक जीवन आनंदी राहते. भगवान shiv आणि माता पार्वतीची पूजा करण्यासोबतच पुरुषांनी या दिवशी पिंपळाच्या झाडाची एकशे आठ वेळा प्रदक्षिणा करावी. तसेच एक लोटा जल पाण्यात गूळ आणि दूध मिसळून वडाच्या झाडाला अर्पण करावे आणि काळे हरभरे भिजवून प्रसाद म्हणून अर्पण करावे. सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही भगवान shiv आणि माता पार्वतीला हंगामी फळे देखील अर्पण करू शकतात. यानंतर जर तुम्ही सोमवती अमावस्येची कथा वाचली किंवा ऐकली तर shiv पार्वतीच्या कृपेने तुम्हाला आनंद आणि सौभाग्य मिळेल. रुद्राभिषेक आणि इतर पूजा. दोन हजार पंचवीसच्या ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या सोमवारी आहे, म्हणून या अमावस्याला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. हा दिवस आत्मशुद्धी, पितृतर्पण आणि भगवान shiv यांचे आशीर्वाद मिळवण्याची संधी आहे. जर ह्या दिवशी पूजा आणि उपाय योग्यरित्या केले गेले तर घरात सुख, शांती आणि समृद्धी वास करते. ह्या पवित्र प्रसंगाचे महत्त्व समजून ह्या दिवशी भक्ती आणि श्रद्धेने रुद्र अभिषेक आणि पूजा करावी. पूर्वजांना तर्पण. गरुड पुराणानुसार सोमवती अमावस्येला पूर्वजांना तर्पण करणे खूप शुभ आहे. या दिवशी पूर्वजांना तर्पण अर्पण केल्याने पितृदोषापासून मुक्तता मिळते आणि घर आनंदाने भरून जाते. सोमवती अमावस्या व्रत खूप शुभ आहे. जरी महिला आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी या दिवशी उपवास करतात आणि भगवान shiv आणि देवी पार्वतीची पूजा करतात, परंतु पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी प्रत्येकाने ह्या दिवशी उपवास करावा. सूर्याला अर्घ. पद्मपुराणानुसार पूजा, तप, यज्ञ इत्यादी गोष्टी देखील भगवान हरींना प्रसन्न करत नाही, जितके सकाळी स्नान करून जगाला प्रकाश देणाऱ्या सूर्याला अर्घ अर्पण करतात. म्हणून मागील जन्माच्या आणि ह्या जन्माच्या सर्व पापांपासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि भगवान सूर्यनारायणाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी प्रत्येक व्यक्तीने नियमितपणे सूर्यमंत्राचा जप करताना सूर्याला अर्घ अर्पण केले पाहिजे. परंतु जर तुम्ही सूर्याला नियमितपणे अर्घ अर्पण करू शकत नसाल तर सोमवती अमावस्येला हे काम केल्याने तुम्हाला सर्व फळे मिळतात. नंबर सहा, पिंपळाचे झाड आणि भगवान विष्णूची पूजा. तर अमावस्येच्या दिवशी पितरांचा पितरांचा पिंपळाच्या झाडावर वास असतो असे मानले जाते. जर या दिवशी पिंपळ आणि भगवान विष्णूची पूजा केली तर सर्व इच्छा पूर्ण होतात. लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी गोड पाण्यात मिसळलेले दूध अर्पण करा, कारण ह्या दिवशी माता लक्ष्मी पिंपळाच्या झाडावर वास करते असे मानले जाते. पूजा केल्यानंतर शक्य तितकी पिंपळाच्या झाडाची परिक्रमा करा आणि जीवनातील सर्व समस्यांच्या समाप्तीसाठी प्रार्थना करा. नंबर सात, दान केल्याने पुण्य मिळते. सोमवती अमावस्येच्या दिवशी अन्नधान्य, दूध, फळे, तांदूळ, तीळ गरीब किंवा साधू महात्म्य आणि ब्राह्मणांना अन्न द्यावे. अन्न आणि दान इत्यादी व्यतिरिक्त ह्या दिवशी पूर्वजांना तर्पण अर्पण केल्याने कुटुंबावर पूर्वजांचा आशीर्वाद राहतो. नंबर आठ, अमावस्येसाठी उपाय. कौटुंबिक जीवनात शांती आणि आनंदासाठी सोमवती अमावस्येच्या दिवशी शिवपरिवाराची पूजा करावी. हा उपाय केल्याने तुमचे बिघडलेले कामही पूर्ण होऊ लागते. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी सोमवती अमावस्येच्या दिवशी काळे तीळ दान करावे. ह्या उपायाने तुम्हाला पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात, तसेच करिअर क्षेत्रातही समृद्धी मिळते. या दिवशी भगवान shiv यांना प्रसन्न करण्यासाठी सोमवती अमावस्येच्या दिवशी शिवलिंगावर गंगाजल, बिल्वपत्र अर्पण करावे. हा उपाय केल्याने तुम्हाला संपत्तीशी संबंधित समस्यांपासून मुक्तता मिळते. सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी पाणी अर्पण करावे. पिंपळाचे झाड त्रिदेवांचे निवासस्थान मानले जाते. पिंपळाच्या मुळाशी पाणी ओतल्याने ब्रह्मा, विष्णू, महेश प्रसन्न होतात आणि तुम्हाला पूर्वजांचे आशीर्वाद देखील मिळतात. ह्या उपायाने तुमचे सर्व दुःख दूर होऊ शकतात. ह्यासोबतच जीवनात सुख, समृद्धी आणि संपत्ती प्राप्त होते. या दिवशी सकाळी लवकर उठून पवित्र नदीत स्नान करणे चांगले आहे. जर नदीत स्नान करणे शक्य नसेल तर स्नानाच्या पाण्यात थोडे गंगाजल घालून घरी स्नान करा. या पवित्र स्नानामुळे शरीर आणि मन दोन्हीही शुद्ध होते. यानंतर गरजूंना अन्न देणे, अन्न, कपडे आणि पैसे दान करणे खूप पुण्यदायी आहेत. सोमवती अमावस्येला पांढऱ्या वस्तूचे दान करणे खूप फायदेशीर मानले जाते. या दिवशी तुम्ही तांदूळ, दही, साखर, मिठाई, पांढरे कपडे, पांढरी मिठाई किंवा खीर दान करू शकता. या गोष्टी केवळ भगवान शिवांना प्रिय नाही तर चंद्रदोष सारख्या ग्रहदोषापासून देखील मुक्तता देतात. विशेषतः ज्यांच्या कुंडलीत चंद्र कमकुवत आहेत त्यांनी हा उपाय नक्कीच करावा. गाईला भाकरी आणि गूळ खाऊ घालणे. सोमवती अमावस्येला गाईला भाकरी, गूळ आणि हिरवा चारा खाऊ घातल्याने पुण्य प्राप्त होते. यामुळे घरात सुख शांती राहते आणि दारिद्र्य नष्ट होते. पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या तिथी सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून अकरा वाजता सुरू होईल आणि सत्तावीस मे रोजी सकाळी आठ वाजून एकतीस पर्यंत राहील. सव्वीस तारखेला सोमवारी असल्याने हा दिवस सोमवती अमावस्या मानला जाईल. पवित्र नदीत स्नान करा. गंगा किंवा कोणत्याही पवित्र नदीत स्नान करा आणि पाण्यात तीळ आणि फुले टाका. यामुळे पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. पितृ गायत्री मंत्राचा जप करा. ओम पितृभ्य स्वदायिभ्यो नमः मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. यामुळे मानसिक शांती आणि पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. दान करा. ब्राह्मण आणि गरजूंना अन्न, कपडे, तीळ आणि दक्षिणा द्या. हे एक पुण्यकर्म मानले जाते. पिंपळाच्या झाडाची पूजा करा. तर पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा आणि त्याला सात वेळा प्रदक्षिणा घाला आणि पाणी अर्पण करा. कुश आणि तीळ वापरा. पूजेमध्ये किंवा तर्पणमध्ये कुश, गवत आणि काळे तीळ वापरा. ही परंपरा खूप फलदायी मानली जाते. पितृदोष निवारण यज्ञ करा. अनुभवी पंडिताकडून विशेष यज्ञ करा. अमावस्या किंवा श्राद्ध पक्षात हा उपाय विशेषतः फलदायी आहे. गीता पाठ करा. श्रीमद भागवत गीतेचा सातवा अध्याय पाठ करा आणि पूर्वजांच्या नावाने तीळ आणि पाणी अर्पण करा. रुद्राभिषेक करा. शिवलिंगावर पाणी, दूध आणि बेलपत्र अर्पण करून भगवान शिवांचा अभिषेक करा. कावळ्यांना खाऊ घाला. कावळा हा पूर्वजांचे प्रतीक मानला जातो. अमावस्याच्या दिवशी त्याला तीळ आणि गूळ खाऊ घालणे खूप शुभ मानले जाते. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.